श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 5 एप्रिल 2025, वार शनिवार आणि उद्या आहे चैत्र नवरात्रीतील दुर्गाष्टमी. तर या दुर्गाष्टमीच्या दिवशी महिलांनी आपल्या कुलदेवीची ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर 11 लवंगांचा प्रभावी उपाय देखील मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. कुलदेवीला त्याचबरोबर याचं अर्चन हे झालंच पाहिजे. अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे, उपाय आहे. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीची म्हणजेच आपल्या आईची बघा सेवा ही आपल्याला करायची आहे. तर काय सेवा करायची आहे, 11 लवंगांचा प्रभावी उपाय काय व कसा करायचा आहे तेच मी तुम्हाला या व्हिडिओत शेअर करणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे उद्या आहे चैत्र नवरात्रीतील दुर्गाष्टमी तिथी आणि या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीची अत्यंत प्रभावी सेवा करायची आहे आणि 11 लवंगांचा प्रभावी उपाय देखील करायचा आहे. तर शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्रीत अष्टमीला खूप अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या दिवशी काही सेवा आणि जर काही उपाय तुम्हाला करायचा आहे तर बघा काय करायचं आहे. अगदी प्रत्येक महिन्यात अष्टमी येत असते आणि सेवा देखील आपण करत असतो, परंतु आधी सांगितल्याप्रमाणे चैत्र नवरात्रीतील अष्टमी आणि शारदीय नवरात्रीतील अष्टमीला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे हा दिवस आपली कुलदेवी व माता लक्ष्मीची सेवा करण्याचा अत्यंत महत्त्वाचा हा दिवस आहे. तर काय सेवा करायची आहे, त्याचबरोबर काय उपाय करायचा आहे तोच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर उद्या आहे दुर्गाष्टमी. या दिवशी बघा सकाळी लवकर उठून आपण आपलं मुख्य दरवाजा उंबरठा स्वच्छ करत असतो, हळदीचं लेपन करत असतो, त्याचबरोबर काही सेवा उपाय देखील करत असतो. तर उद्या दुर्गाष्टमी आणि या निमित्तानं दुर्गाष्टमी या दिवशी श्री महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला म्हणायचं आहे. ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. हे श्री महालक्ष्मी अष्टकम अगदी छोटं आहे. तुम्ही तुमच्या नित्यसेवेत अगदी रोज एकदा तरी वाचलं ना तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही.
झालं तर बघा या सेवेने चांगलंच होणार आहे, त्यामुळे आवर्जून वाचा. रोज नाही शक्य झालं तरी उद्या दुर्गाष्टमी आहे, चैत्र महिन्यातील नवरात्र सुरू आहे आणि त्यातील अष्टमी तिथी तुम्ही आवर्जून वाचा. बघा उद्या श्री महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला 16 वेळा वाचायचा आहे. अवघे तुम्हाला याच्यासाठी ना बघा 15 ते 20च मिनटं लागणार आहे. 16 वेळा वाचताना बघा हे उद्या अगदी प्रत्येकाने वाचायचं आहे. हे तुम्हाला सुरुवातीला फक्त 8 ओव्या ज्या आहेत त्या फक्त तुम्हाला 15 वेळा वाचायच्या आहे आणि 16व्या वेळी तुम्हाला हे पूर्ण वाचन करायचं आहे. कारण सुरुवातीच्या 8 ज्या ओव्या आहेत त्या मंत्र आहेत व नंतरची जी आहे ती फलश्रुती आहे. म्हणून 15 वेळा वाचून झाल्यानंतर 16व्या वेळेला पूर्ण वाचन करायचं आहे. अगदी तुम्हाला बघा तुमच्या स्पीडनुसार 15 ते 20च मिनटं लागतील. पर बघा छोटी सेवा आहे पण तितकीच ती प्रभावी सेवा आहे. त्याचबरोबर 11 लवंगांचा उपाय काय करायचा आहे, तर काय करायचं आहे, एक लवंग घ्यायची आणि एकदा श्री महालक्ष्मी अष्टकम 8 ओव्या तुम्हाला म्हणायच्या. बघा पुन्हा एक ती लवंग बाजूला ठेवायची आहे, एका प्लेटमध्ये किंवा डिशमध्ये तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर दुसरी लवंग आपल्या उजव्या हातात घ्यायची आहे, पुन्हा श्री महालक्ष्मी अष्टकम एक वेळा म्हणायचं आहे. असं करत करत तुम्हाला या लवंगा ज्या आहेत त्या बघा अगदी 11 लवंगांवर तुमची ही सेवा झाल्यानंतर ह्या ज्या लवंगा आहेत त्या लाल कपड्यात बांधून ठेवायच्या आहेत. बघा तर कुठे ठेवायच्या आहे, तर ह्या बघा ही सेवा नक्की करा. उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. लाल कपड्यामध्ये बांधून बघा त्यावर हळद कुंकू व्हायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे आणि त्यानंतर तुमच्या तिजोरीत तुम्हाला ह्या लवंगा ठेवायच्या आहेत. तुम्ही जिथे कुठे पैसे ठेवत असाल त्या ठिकाणी तुम्हाला या लवंगा ज्या आहेत त्या ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर बघा माता लक्ष्मीला अनेक गोष्टी प्रिय आहेत, त्यातील लवंग ही एक आहे. त्यामुळे या लवंगांचा तुम्ही घरात ठेवायचा आहे. पण तुमचं जर दुकान असेल किंवा तुमचं बघा धंदा असेल, बिझनेस असेल तर त्यांनी देखील अशी सेवा करून त्यांच्या पैशाच्या ठिकाणी तुम्ही या लवंगा ठेवू शकता. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे, नक्की करून बघा. या लवंगा नेहमी बघा तशाच ठेवल्या तरी चालतात किंवा अगदी शारदीय नवरात्रीतील अष्टमीला तुम्ही त्या बदलू शकता. त्यानंतर कुलदेवीचा तुमच्याकडे टाक असेल, मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर तिला 108 वेळा नवार्णव मंत्र म्हणून लवंगा वाहायच्या आहेत. म्हणजेच काय, एक बघा लवंग घ्यायचे आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चये, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चये नमो नमः म्हणायचं आहे. आणि त्यानंतर बघा तुम्हाला कुलदेवीला ही लवंग जी आहे ती अर्पण करायची आहे. त्यानंतर त्या लवंगा बघा ज्या आहेत त्या तुम्ही खाल्ल्या तरी चालतील. ज्यांना हे शक्य नसेल तर त्यांनी बघा उद्या तुमच्याकडं श्रीयंत्र असेल बघा, किंवा कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल किंवा काही यातील काही नसले तर बघा अन्नपूर्णा मातेचा बघा मूर्ती असेल, काय नसेल तर अगदी सुपारी घेऊन त्यावर कुंकुमार्चन सेवा आवर्जून करा. कुंकुमार्चन सेवा कशी करावी तर बघा त्याचा देखील व्हिडिओ आपल्या स्वामी कृपा चॅनलवर आहे, तुम्ही तो पाहू शकता. बघा श्रीयंत्र असेल तर आवर्जून करा. श्रीयंत्र हे भगवान विष्णू व माता लक्ष्मीचं आसन आहे, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. त्यामुळे कुंकुमार्चन सेवा नक्की करा. अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. तुमच्याकडं श्रीयंत्र नसेल तर बघा आधी सांगितल्याप्रमाणे देवीचा टाक असेल, मूर्ती असेल, फोटो असेल तर त्यावर कुंकुमार्चन करा. आधी वापरलेलं कुंकू देखील तुम्ही या कुंकुमार्चन सेवेसाठी वापरू शकता. त्याचबरोबर बघा तुम्ही अगदी श्री दुर्गा सप्तशतीचा जर पाठ करत रोज असाल तर अतिशय उत्तम, नसेल तर किमान अष्टमीच्या दिवशी एकदा तरी श्री बघा दुर्गा सप्तशतीचा पाठ आवर्जून करा. बघा ही देवीची आपल्या कुलदेवीची सर्वात आवडती सेवा आहे ही. ज्या ते बघा नक्की सेवा करण्याचा प्रयत्न करा, देवी आपोआप तुमच्याकडून सेवा करून घेणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.